जोरदार वारा आणि विस्फोटक पाऊस. होय, महाराष्ट्रात चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आकाश पुन्हा एकदा रंग बदलताना दिसणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात वाऱ्याचा वेग झपाट्याने वाढणार असून अनेक भागात विजांचा कडकडाट, गडगडाट आणि झडपावसाच्या सरीने वातावरण भारून जाणार आहे. काही ठिकाणी पावसाचे स्वरूप अचानक तीव्र होऊ शकते, तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात आंशिक ढगाळ वातावरणासह हलक्याच्या शिडकाव्याची शक्यता आहे. सकाळी थोडीसा गारवा जाणवेल, पण दुपारनंतर वारा आणि विजांचा संगम पुन्हा एकदा हवामानाला विस्फोटक रूप देईल. त्यामुळे एक मिनिटही चुकू नका आणि तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घ्या. आणि कळकळीची विनंती, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच डोळे झाकून सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी खूप मेहनत केली जाते. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला दिवसा सामान्यतः ढगाळ व सामान्य ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान सुमारे तेहतीस ते छत्तीस डिग्री तर किमान तापमान चोवीस डिग्रीपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळी रात्री हलकी थंडी वाटू शकते, पण तीव्र थंडी अपेक्षित नाही. कधी कधी दिवसभर हलका पाऊस, थंडर शॉवर शक्य असून वाऱ्याच्या झोक्यांमुळे पावसाच्या वेळी हवामान अस्थिर राहू शकते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला I am D शहर पेजच्या सात दिवसीय अंदाजानुसार चोवीस ऑक्टोबरला सामान्यतः ढगाळ ते सामान्य ढगाळ आकाश आणि कमाल तापमान पस्तीस डिग्री तर किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीचा असा अंदाज आहे. दिवसा गरमी राहील, परंतु ढगाळतेपणामुळे पावसाची किंवा मेघगर्जनेची शॉवरची शक्यता आहे. सकाळ रात्री थोडी सासरही थंडी वाटू शकते, पण तीव्र थंडी नसणार आहे. वारा मध्यम, कधी कधी झपाट्याने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता I am डीने नोंदवली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला I am D Nashik शहर अंदाजानुसार चोवीस ऑक्टोबरला ढगाळ राहण्याची शक्यता आणि हलक्या पावसाची व थंडर शॉवरची शक्यता आहे. शहरासाठी नकारात्मक उष्णतेचे ट्रेंड आहेत. कमाल तापमान सुमारे एकतीस ते तेहतीस डिग्री तर किमान तापमान अठरा ते वीस डिग्री इतकी अपेक्षा करता येईल. सकाळी थोडी थंडगार वातावरण जाणवू शकते. वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याचे झपाट्याने वाहण्याची शक्यता आहे. I am D आणि स्थानिक अहवालांनी असे दर्शवलेले आहे. मेघगर्जनेसह वाऱ्यांबाबत जागरूक राहा. जळगाव जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला I am D Jalgaon शहर पेजनुसार चोवीस ऑक्टोबरला आकाश मुख्यतः स्पष्ट, हलके ढगाळ, परंतु नजीकच्या भागात हलके पावसाचे शॉवर्स व मेघगर्जनेसह काही ठिकाणी ब्रेक्स होऊ शकतात. कमाल तापमान तेहतीस ते पस्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्री असे अंदाजित आहेत. दिवसा उष्णता जाणवेल. सकाळी संध्याकाळी थोडी सौम्य थंडी, वारंवार वारा मध्यम, कधी कधी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने झपाट्याने वारा वाहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला I am डीच्या पेजनुसार ढगाळतीचे दिवस काही भागात हलका पाऊस, थंडर शॉवर शक्य आहे. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकोणीस ते एकवीस डिग्री असे संभव आहे. पुणे जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबर रोजी ढगाळ आणि सामान्य ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे. हलक्या पावसाचे थंडर शॉवरचे काही तास दिसू शकतात. कमाल तापमान सुमारे एकतीस डिग्री तर किमान तापमान बावीस डिग्री अपेक्षित आहे. सकाळी रात्री सौम्य थंडी जाणवेल. वारा मध्यम, पावसानिमित्त कधी कधी झपाट्याने वारा वाहण्याची शक्यता I am डीने नमूद केली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला जिल्ह्यात आकाश आंशिक ढगाळ आणि एक दोन ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस किंवा थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान अंदाजे एकतीस डिग्री तर किमान तापमान तेवीस डिग्रीच्या आसपास राहील. सकाळ संध्याकाळी थोडी थंडी जाणवेल, परंतु दिवसभर उबदारपणा राहील. वारा सामान्यतः मध्यम, काही प्रसंगी म्हणजे ढगांबरोबर तीव्र झोके येऊ शकतात. सांगली जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला सांगलीसह परिसरात आंशिक ढगाळ आकाश आणि एक दोन ठिकाणी थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान बत्तीस डिग्री तर किमान तापमान वीस डिग्री असा अंदाज दिला आहे. रात्री थोडी थंडी जाणवण्याची शक्यता आहे. वारा मध्यम, संध्याकाळी किंवा पावसाच्या वेळी थोडा अधिक झपाट्याने येऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबर रोजी जिल्ह्यात अनेक भागात आंशिक ढगाळ आकाश आणि एक दोन ठिकाणी शॉवर्स व थंडर शॉवर्स होऊ शकतात. दिवसाचे कमाल तापमान चौतीस डिग्री तर किमान तापमान वीस डिग्रीच्या आसपास राहील. दिवसा उष्णता जाणवेल, पण ढगाळतेमुळे ठिकठिकाणी पावसामुळे थंडावा येऊ शकतो. वारा सामान्य ते मध्यम, पावसानिमित्त क्षणिक उंच वाऱ्याचे झोके असू शकतात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर परिसरात आकाश आंशिक ते सामान्यपणे ढगाळ राहील. काही ठिकाणी मध्यम पावसाचा थंडर शॉवरचा योग आहे. कमाल तापमान सत्तावीस ते एकतीस डिग्री तर किमान तापमान एकवीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान. सकाळी आणि रात्री थोडी थंडी जाणवेल. वारा मध्यम आणि पावसाच्या वेळी झपाट्याने वाहण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला आकाश गुन्हाळलेले ढगाळ राहण्याची शक्यता आहे, कारण कोकण किनाऱ्यावरील पावसाची सक्रियता वाढण्याचा इशारा आहे. दिवसातील तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्री कमाल तर किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्री अपेक्षित आहे. थंडी फार तीव्र नाही, पण सकाळ संध्याकाळमध्ये थोडा थंडावा जाणवेल. वारा मध्यम ते थोडा जोराचा, कधी कधी झपाट्याने येण्याचा शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला कोकण किनाऱ्यावरील जिल्ह्यांमध्ये ढगाळपणा व पावसाची शक्यता दिसते. दिवसातील तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळी व सकाळच्या वेळेत थोडी सौम्य थंडी जाणवू शकते. वारा मध्यम ते थोडा तीव्र पावसाच्या वेळी जाणवण्याची शक्यता I am D विभागाने वर्तवली आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर या भागांमध्ये मुंबईच्या भागात चोवीस ऑक्टोबरला ढगाळ आकाश व कधी कधी हलका ते मध्यम पाऊस थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे, कारण कोकणातील जिल्ह्यात पावसाची सक्रियता वाढण्याचा इशारा आहे. दिवसातील कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. थंडी खास करून काही ठिकाणी उद्या समुद्रकिनारी भाग थोडी जाणवू शकते. वारा सामान्यपणे मध्यम वेगाचा आणि ठिकठिकाणी पावसाच्या वेळी किंवा वादळी ढगांच्या वेळी झपाट्याने येण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात चोवीस ऑक्टोबरला पावसाच्या शक्यतेसह ढगाळ वातावरण राहील असा अंदाज आहे. विशेष करून किनारपट्टी व घाटवाले भाग पावसाच्या प्रभावाखाली येऊ शकतात. दिवसातील तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. सकाळ संध्याकाळी थंडी अनुभवायला मिळेल. वारा मध्यम ते थोडा जास्त पावसाच्या वेळी किंवा ढगांच्या हालचालीमुळे झपाट्याने हवे हवेमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चोवीस ऑक्टोबरला ढगाळ आकाश व पावसाची थंडर शॉवरची शक्यता आहे. तापमान दिवसा एकोणतीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते तेवीस डिग्रीच्या अपेक्षित आहे. किनारपट्टी भाग असल्यामुळे हवामान थोडा थंडावा जाणवू शकतो. वारा मध्यम थोडा जोरदार पावसाच्या वेळी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला पावसाच्या शक्यतेसह ढगाळ आणि आंशिक ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान एकोणतीस ते तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्री इतके राहू शकते. सकाळी थोडी थंडी जाणवू शकते. विशेषतः किनारी भागात वारा मध्यम आणि पावसाच्या वेळी वादळी वातावरणात झपाट्याने वारा येण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पुढच्या एक दोन दिवसात हलका पाऊस किंवा थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. स्थानिक वृत्तानुसार हलका ते मध्यम प्रमाणात पाऊस व झपाट्याने वारा गेस्टी वाइंड्स येऊ शकतात.
दिवसातील तापमान तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. सकाळ संध्याकाळी हलका थंडावा जाणवू शकतो. जालना जिल्ह्याबद्दल उपलब्ध माहितीनुसार चोवीस ऑक्टोबरसाठी दिवसात साधारणपणे उबदार वातावरण राहण्याची शक्यता आहे. पाऊस थंडर शॉवरची शक्यता फार कमी आहे. दिवसाचे कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरसाठी तपशील मिळालेला नाही, पण हवामान बीड जिल्ह्यासाठी थेट चोवीस ऑक्टोबरचा तपशील उपलब्ध मिळालेला नाही, परंतु हवामान विभागानुसार हलका पाऊस किंवा थंडर शॉवरची शक्यता या विभागात आहे. त्यामुळे बीडमध्ये त्या दिवशी उबदार वातावरण आणि रात्री काही प्रमाणात थंडीचा हलका स्पर्श व मध्यम वारा असा अंदाज योग्य ठरेल. दिवसाचे तापमान एकतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. परभणीमध्ये चोवीस ऑक्टोबरला दिवसात हलका ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. एका I am D स्रोतानुसार चोवीस ऑक्टोबरला rain or thunderstorm would occur towards afternoon or evening असा उल्लेख आहे. तापमानाचा अंदाज पुढील प्रमाणे दिवसाचे तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम राहील. पावसाच्या वेळी काही वेळा झपाट्याने झोके येण्याची शक्यता आहे. सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस हलका थंडावा जाणवू शकतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये आंशिक ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे. कधी कधी मेघ गर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान तीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्री राहील. पावसाच्या वेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेस्टी वाइंड्स येऊ शकतात. लातूर परिसरामध्ये चोवीस ऑक्टोबरला ढगाळतेपणाचे प्रमाण वाढलेले राहील. एक दोन ठिकाणी दुपारी संध्याकाळी शॉवर्स किंवा काही ठिकाणी मध्यम पाऊस अपेक्षित. दिवसातील कमाल तापमान अठ्ठावीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्री असे राहण्याची शक्यता आहे. वारा सामान्यतः मध्यम पावसानिमित्त काही तात्कालीन झपाट्याने झोके येऊ शकतात. नांदेडमध्ये चोवीस ऑक्टोबरला आंशिक ढगाळ आकाश आणि दुपारी संध्याकाळी मध्यम वारा किंवा थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. कमाल तापमान अंदाजे एकोणतीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या वेळी झपाट्याने वारे वाहण्याची शक्यता आहे. मेघ गर्जनेसह हलका ते मध्यम पावसाचा अनुभव येण्याची शक्यता आहे. हिंगोलीसाठी I am D शहर अहवालानुसार चोवीस ऑक्टोबरला मुख्यतः ढगाळ ओव्हरकास्ट वातावरण व हलका मध्यम पावसाचा किंवा थंडर शॉवरचा इशारा दिला आहे. कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस डिग्री तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे व पावसाच्या वेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला ढगाळ आणि आंशिक ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कधी कधी हलका ते मध्यम पाऊस थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे, कारण I am डीने या भागासाठी थंडर शॉवर झपाट्याने वारा व मध्यम स्वरूपाचा पाऊस असा इशारा दिला आहे. दिवसातील कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. पावसाच्या वेळी वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाऱ्याची वाहण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यात चोवीस ऑक्टोबरला थोडा ढगाळपणा आणि मध्यम वाऱ्याची शक्यता आहे. I am D Vidarbha भागासाठी थंडर शॉवर्स गेस्टी वाईट्स असा इशारा दिला आहे. दिवसातील तापमान अंदाजे एकतीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री असे असणार आहे. इतकी थंडी अनुभवायला मिळणार नाही. वारा मध्यम आणि पावसाच्या वेळी किंवा ढगाळ क्षणी थोडा तेजस्वी झोक्यासह येऊ शकतो. बाहेरच्या कामासाठी वाऱ्याचा बदल पावसाची शक्यता लक्षात घेणे फायदेशीर ठरेल. बुलढाणा जिल्ह्यात चोवीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि एक दोन ठिकाणी शॉवर्स थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. I am डीच्या अंदाजानुसार मर्यादित प्रमाणात पाऊस, वारे, गेस्टी वाइंड्स गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. दिवसातील कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. वारा मध्यम ते काही वेळा झपाट्याने पस्तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पाऊस आणि वारा या दोन्हीचा सामना करण्यासाठी तयारी ठेवा. अमरावती जिल्ह्यासाठी चोवीस ऑक्टोबरच्या दिवशी आंशिक ढगाळ आकाश, मध्यम प्रमाणात पावसाची किंवा थंडर शॉवरची शक्यता आहे. विदर्भ भागासाठी I am डीने थंडर शॉवर्स गेस्टी वाईंड असा इशारा जारी केलेला आहे. दिवसातील तापमान अंदाजे बत्तीस ते चौतीस डिग्री, रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला ढगाळतेचे वातावरण आणि हलक्या मध्यम पाऊस थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. I am डीने विदर्भ तसेच या भागासाठी अंदाज दिला आहे. दिवसातील तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री राहणार आहे. इतकी थंडी अनुभवायला येऊ शकते. वारा मध्यम ते काही वेळा झपाट्याने येऊ शकतो, खास करून पावसाच्या वेळी. वर्धा जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला दिवसभर आंशिक ते ढगाळ आकाश, दुपारी व संध्याकाळी एक दोन ठिकाणी वीज शक्ती सकट थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान चोवीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या वेळी किंवा थंडर शॉवर समवेत गेस्टी वाइंड्स तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाचे थंडर शॉवरचे काही तास अपेक्षित आहेत. हवामान थोडे अस्थिर राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री तर किमान तापमान तेवीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या वेळी वीज कडकडाट व झपाट्याने वाहणारे वारे गेस्टी वाइंड्स तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगांपर्यंत आढळू शकतात. भंडारा जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये एक दोन ठिकाणी थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढग गुजरणी नोंदवली जाऊ शकते. कमाल तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री तर किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री. वारा मध्यम ते कधी कधी झपाट्याने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा चोवीस ऑक्टोबरला दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची शक्यता अपेक्षित आहे. आकाश आंशिक ढगाळ राहील. कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री. पावसाच्या वेळी वाऱ्याचे झोके आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. I am डीच्या गोंदिया शहर पेजवर हा इशारा जारी आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चोवीस ऑक्टोबरला दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस पावसाचे थंडर शॉवरचे काही तास अपेक्षित आहेत. आर्द्रता उंच राहील. कमाल तापमान एकतीस डिग्री तर किमान तापमान तेवीस डिग्रीच्या आसपास राहील. थंडर शॉवर समेत गेस्टी वाईन तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. वीज कडकडाट येण्याची शक्यता I am डीने नमूद केली आहे. गडचिरोली जिल्ह्यासाठी चोवीस ऑक्टोबरला जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये दुपारी आणि संध्याकाळच्या भागात थंडर शॉवर्स पाऊस होण्याची शक्यता आहे. कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री तर किमान तापमान तेवीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या वेळी वारा मध्यम ते तीव्र झपाट्याने येण्याची शक्यता आहे. वीज कडकडाट देखील संभव आहे.